तर इथे होडी बुडण्याची शक्यता असते लाटामध्ये, म्हणून ते समुद्राच्या पाण्यामध्ये आधीच उतरतात. पाहू शकता अशा प्रकारे होडी पाणी घेते. तर बघा ताजी. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण उत्तन चौकच्या किनाऱ्यावर आलो आहोत. तुम्ही पाहू शकता ती बोट मासेमारी करून आत्ताच आलेली आहे, खूप दूर आहे, जवळ आल्यावर आपण पाहूया. आणि आपण ह्या जागेवर उभे आहोत. इथे हे बांबूच्या वलांडी बनवले आहेत, याला वलांड असे म्हणतात. आणि ह्याच्यावर बोंबील सुकवले जातात, बोंबील, वाकटी. आणि ही सर्व मासली सुकवण्याची जागा आहे. याच्यावर जवला, कर्दी, मांदली सुकवली जातात. आता आपण इथे समुद्र किनाऱ्यावर आलो आहोत. तुम्ही पाहू शकता हा उत्तन पालीचा समुद्र किनारा आहे. तिथे बोटी बांधल्या जातात नवीन आणि हे मासली करण्यासाठी बाया आल्या आहेत. आणि ही बोट आली आहे, जवला पकडायला गेल्या होत्या. तर ह्यांचीच आपण आपण पुढील माहिती पाहणार आहोत. तर ही बोट आली आहे मासली पकडून. तर मित्रांनो, त्या बोटीवरून ह्या होडीमध्ये जवला घेऊन आलेले आहेत. तर आता आपण पाहणार आहोत त्यांना किती जवला सापडला आहे आणि कशा प्रकारे पुढची कामगिरी बजावतात ते. तर इथे होडी बुडण्याची शक्यता असते लाटामध्ये, म्हणून ते समुद्राच्या पाण्यामध्ये आधीच उतरतात. पाहू शकता अशा प्रकारे होडी पाणी घेते. तर बघा ताजी मासली आहे, जिवंत सुद्धा आहे. अशा प्रकारे डोक्यावर वाहायचे काम करतात. पत्र्याला कोण आहे? तर अशा प्रकारे डोक्यावर घेऊन जातात.
माती बोलले ते संजय संजय को ब्याह
तुम्ही पाहू शकता ही जेवढी जागा आहे ही सर्व मासली सुकवण्यासाठी राखीव ठेवलेली आहे. इथे मासली सुकवली जाते. तर मासली अशा प्रकारे जवला सुकवण्यासाठी टाकतात.
सध्या जवला साफ नाही, परंतु नंतर वाळल्यानंतर हा जवला साफ केला जातो. इथे खूप ऊन आहे, दुपारच्या बारा वाजले आहेत आणि हवासुद्धा खूप चांगल्या प्रकारे येत आहे, त्यामुळे जवला लवकर सुकेल. सुकल्यावर मग तो साफ करतात. तो कशा प्रकारे करतात हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर आज जेवणासाठी मासली काढत आहे, हे पाहू शकता, मांदली, बोंबील आणि वाकटी.
आणि सरंगा.
याच्यामध्ये छोटा छोटा पापलेट आहे. तर कधी कधी जेवायला सुद्धा मासली भेटत नाही, फक्त जवला असतो. तर आज मस्तपैकी ह्या बोंबील मांदल्याचा आज आंबट बनवणार आहेत, करी बनवणार आहेत. मस्त ताजी ताजी मासली, वाकटी सुद्धा ही चुलीवर भाजल्यावर खूप टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता भर उन्हामध्ये किती मेहनत करावी लागते. तुम्ही पाहू शकता हा साफ केलेला जवला आहे आणि हा शेवटची चालन आहे, हे साफ करत आहे. अशा प्रकारे जवला साफ केला जातो आणि खाली ही बारीक भुशी राहते, जिचा काही फायदा नाही, परंतु कस्टमरपर्यंत आम्ही हा एकदम स्वच्छ साफ जवला पोहोचवण्याचं काम करतो. आणि अशा प्रकारची जी छोटी मासली असते घाण, ती आम्ही वेगळी करतो. तर हा सर्व साफ केलेला जो जवला आहे तो आम्ही आता पॅकेजिंग बॅगमध्ये भरत आहोत.
एकदम स्वच्छ साफ केलेला जवला. ठीक आहे, इथे बघा, पाहू शकता तुम्ही हे एवढ्या जवळ्याचं वजन आम्ही वन के जी करतो आणि मग ते भरून बाजूला ठेवतो. अशा प्रकारे आम्ही हा सर्व जवला भरणार आहोत. एकदम साफ स्वच्छ केलेला जवला आहे. तर मित्रांनो, जवल्यामधली ही भुशी काढलेली आहे आणि हे कचरासुद्धा काढलेला आहे, ही छोटी मासली. आणि हा एकदम साफ केलेला जवला तुमच्यासाठी पॅक करून ठेवलेला आहे. तर ज्याला कुणाला हवा असेल त्याच्यासाठी एक किलोसुद्धा अवेलेबल आहे आणि अर्धा किलोसुद्धा अवेलेबल आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, एवढ्या प्रोडक्टची पॅकेजिंग झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एवढ्या प्रोडक्टची पॅकेजिंग झालेली आहे आणि हे ऑर्डर आज जाणार आहेत. एवढ्यांची आज डिलिव्हरी होणार आहे. तर ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्याशी कॉन्टॅक्ट करावा. हे आत्तापर्यंत आपण एक हजार सातशे सत्याहत्तर ऑर्डर डिलिव्हर केलेले आहेत all over India. आणि आणि माझ्या मागील व्हिडिओला खूप जणांनी कमेंट केली आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांचेसुद्धा धन्यवाद. तर आपल्याजवळ कोलबीचे सोडे आहेत, झिंगा ज्याला कर्दी बोलतो ते सुद्धा उपलब्ध आहे आपल्याजवळ. फक्त जवलाच नसून आपल्याजवळ आणखीन खूप व्हरायटी आहेत, जशा प्रकारे टेंडली सुद्धा आहे आपल्याजवळ. तुम्हाला जर बॉम्बे डक, बोंबील हवे असतील ते सुद्धा आपल्याजवळ आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉक लवकरच संपेल.